दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथून कत्तलीच्या उद्देशाने घेऊन जाणारा गायींचा ट्रक धुळ्यातील गोरक्षकांनी शहरातील गणपती मंदिराजवळ पकडला यावेळी ट्रक चालकाने त्या ठिकाणून पळ काढला यानंतर सदर गाईंनी भरलेला ट्रक हा पांढरा पोळ्या गोशाळेत नेण्यात आला असून धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे धुळे शहरातील सिद्धेश्वर गणपती मंदिराजवळ गायींनी भरलेला ट्रक गोरक्षकांच्या सतर्कतेने पकडण्यात आला असून यात चोवीस ते पंचवीस गायी आढळून आल्या आहेत या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे नमस्कार मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन धुळे शहर पोलीस स्टेशन गोरक्षकांनी गणपती मंदिर धुळे येथे काही गायी ट्रकमध्ये भरून जात असताना पकडल्या होत्या त्या अनुषंगाने आम्ही तिथं जाऊन खात्री केली साधारण ट्रकमध्ये वीस ते चोवीस गाई असल्याची खात्री झालेली आहे तो ट्रक आम्ही ताब्यात घेऊन पांजरापोळ इथं रवाना केलेला आहे गोरक्षकांकडून माहिती घेतली असता त्यांनी त्या ट्रकचा सा पाठलाग साधारण नंदुरबार जिल्हा येथील नवापूर हद्दीतून चालू केला असून ते कत्तलीसाठी नेत असल्याची त्याची खात्री झाल्याने त्यांनी त्याचा पाठलाग केला धुळे शहरामध्ये तो नकाने नकानेमार्गे शहरात आल्याची बातमी प्राप्त झालेली आहे त्या अनुषंगाने त्या गायींना पांजरापोळे येथे उपचारक आम्ही दाखल करून त्या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल करून घेण्याची गुन्हा दाखल करून घेतो आहोत नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथून कत्तलीच्या उद्देशाने गायींना घेऊन जात असल्याची माहिती गोरक्षकांना मिळाली होती या माहितीच्या आधारे गोरक्षकांनी धुळे शहरात हा ट्रक पकडला असून शहरातील गणपती मंदिराजवळ हा ट्रक पकडण्यात आला यात चोवीस ते पंचवीस गायी मिळून आल्या असून या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे ट्रकमध्ये आढळलेल्या गायी शहरातील पांजरपळ गोशाळेत पाठवण्यात आल्या आहेत नागिंद मोरे दक्ष न्यूज धुळे